श्रीराम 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 श्रीराम.
स्वप्न पडले रात्रीशी, उगेन सळी बत्तीशी, ते करतो ते करू दे.
त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांग साचे, प्रेम अशाश्वताचे वेडे वे बाळगू नको.
यामध्ये न काही सार, धन भूचे भूमीवर, येते मात्र बरोबर, पाप पुण्य माणसाच्या.
अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य, त्याच्यासाठी वेशभूषा ते न जाय अनाठायी.
पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी, म्हणून सांगतो तुला पोरी, अडथळा त्या करू नको.
ऐशा पाहून स्वप्नासी सांगती झाली.
नाम हा माझा नवस कंठी राहो नाम विलास गुरुराया कंठी राहो नाम. हा माझा नवस स्वामी साय होडी घालवाया झाडे ऐसन हो कंठी राहो.
श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे ते म्हणजे समर्थ रामदास स्वामी. श्रोते हो, या तिघांनी सुद्धा महाराष्ट्राचं मन, मनगट आणि मेंदू बळकट केला. तुकोबारायांनी महाराष्ट्राचं मन घडवलं, मन बळकट केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचं मनगट बळकट केलं आणि समर्थ रामदास स्वामींनी महारा महाराष्ट्राचा मेंदू घडवला, मेंदू बळकट केला. प्रणव गजानन पाय वंदो.
लागो रे लागो.
मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. दत्त दिगंबर गुरु माझे.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
हा उत्सव हा कसा सुरू झाला?
नमस्कार, जय गजानन. आमचं कार्यालय एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही पाच जणांनी मिळून हा उत्सव सुरू सुरुवात केली. त्यामध्ये संभाजी पाटील, खरे वहिनी, बाळासाहेब कुलकर्णीच्या मिसेस, मी आणि आमच्या घरातील अशी पाच जणांनी मिळून पारायण सुरुवात केली.
केली.
सुरुवातीला आज रोजी पारायणला बसण्याची संख्या एकशे पन्नासच्या वर गेलेली आहे. प्रसाद शंभर लोकांचा सुरुवातीला व्हायचा, आता प्रसादाकरता पंधरा हजार ते वीस हजार लोक येतात. गेले तीस वर्ष हा उत्सव आम्ही साजरा करतोय. गजानन महाराज आमच्याकडून करून घेतात. इथून पुढे हे अखंडपणे त्यांनी आमच्याकडून करून घ्यावे ही इच्छा.
घेतात. वा वा.
जय गजानन.
जय गजानन.
सूक्ष्म मनावरी गणपती येता, सूक्ष्म मना.
जय जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, वरद वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वट्टावे सदना,
आहे. तर
सगळ्यांनी शिस्तीत प्रसाद घ्यायचा. रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत प्रसादाची व्यवस्था आहे. गडबड गोंधळ.